लॉकडाऊनमध्ये प्रत्येकाला बराच वेळ होता. प्रत्येकजण ज्याला जमल तसं आपला वेळ घालवण्यासाठी काही ना काही करत होता. पण असाच एक 19 वर्षाचा उदयपूरचा एक मुलगा आहे, त्यानं आपल्या एका चॉकलेटच्या ब्रँडची सुरुवात केली आणि त्याला एका नव्या उंचीवर पोहोचवलं. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि आपल्या स्टार्टअप स्टोरीज विथ अनी या सिरीजमध्ये आपण आज जे व्यक्तिमत्व बघणार आहोत ते म्हणजे उदयपूरचे दिग्विजय सिंग. या 19 वर्षीय मुलानं यूट्यूबवरनं व्हिडिओ बघून, म्हणजे 2020च्या लॉकडाऊनमध्ये त्यांनी यूट्यूबवरनं व्हिडिओ बघून चॉकलेट बनवायला तो शिकला आणि त्यानं तब्बल 1 कोटींचा सेल केलाय. हा मुलगा म्हणजे ज्यानं आपल्या एका उत्सुकतेपोटी त्यानं यूट्यूबवरनं चॉकलेट बनवायला तो शिकला आणि त्यानं ते आपल्या शेजाऱ्यांना, आपल्या घरच्यांना त्यानं ते टेस्ट करायला दिलं आणि त्यांना सगळ्यांना त्याची टेस्ट प्रचंड आवडली. सुरुवातीला तो हे सगळं आपली एक आवड म्हणून करत होता, पण त्यानंतर त्याला असं रिअलाईज झालं, म्हणजे जो शेजाऱ्यांचा आणि घरच्यांचा जो रिस्पॉन्स होता त्याच्यावरून त्याला असं एक रिअलाईज झालं की आपण याला एका ब्रँडमध्ये रूपांतरित करू शकतो. म्हणून त्यानं त्यातच 2021मध्ये त्याला 1000 चॉकलेटची ऑर्डर मिळाली आणि त्यातनंच त्याने सुरुवात केली आपल्या Saraam या ब्रँडची. आणि त्याच्या या ब्रँडची खासियत म्हणजे त्याचे वेगवेगळे फ्लेवर आणि ते फ्लेवर तो बनवण्यासाठी यूज करतो ते म्हणजे नॅचरल गोष्टींचा, तो म्हणजे बेर, जांभूळ, कोकम आणि केसर यांसारख्या पदार्थांचा. आणि त्याची जी चॉकलेट बनवण्याची पद्धत आहे ती युनिक आणि त्याच्या ज्या चॉकलेटमध्ये जी टेस्ट आहे याच्यासाठी म्हणजे तो चॉकलेट बनवण्यासाठी जी कोको पावडर लागते ती देखील तो दक्षिणेतील राज्यांमधून घेतो. आणि ह्या सगळी त्याची जी प्रोसेस आहे ती एकदम नॅचरल, त्याचबरोबर असणारं त्याचं कुठलाही काय म्हणतो आर्टिफिशियल इन्ग्रेडियंट तो यूज करत नाही. त्याच्यामुळे त्याच्या ज्या चॉकलेटला जो फ्लेवर आहे तो देखील नॅचरल आहे. आणि ह्या सगळ्यातनं त्याच्या जे चॉकलेट आहे आणि त्याचा जो ब्रँड आहे Saraam, याला थोड्याच वेळात प्रचंड प्रतिसाद मिळाला त्याच्या ग्राहकांचा आणि त्याला प्रसिद्धी देखील मिळाली. आणि या तरुणानं आतापर्यंत 2 टन चॉकलेट विकले असून जवळजवळ 1 कोटींचा त्यानं आतापर्यंत सेल केला आहे. जिद्द आणि चिकाटी असेल तर तुम्हाला वयाची मर्यादा आणि तुम्हाला शिकण्यासाठी कुठल्याच प्लॅटफॉर्मची गरज नाही आहे. तुम्ही तुमच्याकडे अवेलेबल असलेल्या रिसोर्सचा यूज करून तुम्ही तुमचा बिझनेस किंवा तुमचा स्टार्टअप तुम्ही सुरू करू शकता. धन्यवाद.